मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात की आपण aai kuthe kay karte या मराठी सिरियलच्या सेटवरती गेलो होतो आणि तिकडे anagha म्हणजेच अश्विनी ताईला आपण त्यांचं स्केच दिलं होतं, त्यांची रिॲक्शन वगैरे तुम्ही बघितलीच. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की अजून एक स्पेशल असं स्केच आपण त्या ताईला दिलं होतं, ते कोणतं स्केच आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सो जसं तुम्हाला माहिती आहे, आपण राजसाहेब ठाकरेंना भेटायला गेलो होतो तेव्हा त्यांना महाराजांचं एक स्केच दिलं होतं. ते सेम स्केच आपण आता अश्विनी ताईला सुद्धा देणार आहोत आणि त्यांची रिॲक्शन तुम्हाला आता बघायला मिळेल.
बापरे. आणि आज खरं तर सुदर्शन दादा इन्स्टावरून मला मेसेज आला की मी तुमचं स्केच बनवलंय आणि मला तुम्हाला ते द्यायचंय आणि आज ते सेटवर आलेत आमच्या. अ, आल्यानंतरच मी त्यांना पहिलं एक गोष्ट सांगितली पहिली, ती म्हणजे की म्हटलं आत्ताच एका कार्यक्रमाला गेले आणि शिवाजी महाराजांची खूप उत्तम स्केच बनव स्केच केलेली एक फ्रेम मी पाहिली आणि मला खूप आवडली आहे. आणि काय माझं नशीब किती छान आहे की त्यांनी माझ्यासाठी दोन फ्रेम आणल्यात, ज्यातली एक शिवाजी महाराजांची फ्रेम आहे. तर एकतर मी खूप अटॅच आहे महाराजांच्या सगळ्याच मूर्ती किंवा सगळ्याच फ्रेम्स मला खूप आवडतात. म्हणजे माझ्या घरी बघाल तर त्या सगळ्या खूप छान पद्धतीने लावलेल्या आहेत आणि त्याच्यातच ही खूप छान फ्रेम आता माझ्या घरात असणार आहे. त्यामुळे thank you दादा, thank you so much.
So तुम्ही बघू शकता ताईची रिॲक्शन, तिला किती जास्त स्केच आवडलं आहे ते. असं सेम स्केच तुम्हालाही हवं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता, आपल्याकडे बराचसा स्टॉक रेडी आहे आणि हे स्केच आपण स्वतः काढलेलं आहे, त्यामुळे मार्केटमध्ये सेम स्केच तुम्हाला कुठे मिळणार नाही आहे. आणि जसं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आपण अश्विनी ताईला त्यांचं स्वतःचं स्केच दिलं होतं, तसं पण तुम्हाला तुमच्या मित्रांचं किंवा तुमचं स्वतःचं कोणाचं स्केच काढून हवा असेल तरी पण तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका, कारण आपण फॉलोअर्सची फ्री स्केचसुद्धा काढून देतो. तुम्हाला पण चान्स मिळू शकतो फ्री स्केच जिंकायचा, सो लवकरात लवकर फॉलो करा.